बघा, लाडक्या ताईंना 3000 रुपये कधी येणार आहेत त्या संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे, मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी बातमी साम टीव्हीला आलेली आहे, त्या संदर्भात मोठी अपडेट आणि मोठी बातमी घेऊन आलो आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या ताईंना 3000 रुपये वाटप होणार आहेत आणि तुम्हाला आदिती तटकरे मॅडम यांनी सुद्धा घोषणा केलेली आहे. भरपूर दिवसांपासून महिला वाट बघत आहेत ऑगस्ट हप्त्याची, तर तुम्हाला तो हप्ता कधी जमा होणार आहे त्या संदर्भात मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जरी सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर बघा, त्यांना खुशखबर, लाडक्या बहिणींना 3000 रुपये वाटप सुरू झालेले आहे. लवकर तुमचं नाव जे आहे ते यादीमध्ये तुम्ही चेक करू शकता. तसेच तुम्हाला बघा, ऑगस्ट महिन्याचा हप्ता आणि त्या संदर्भात काय निधीची तरतूद करण्यात आलेली आहे, संपूर्ण जी माहिती आहे ती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे त्या संदर्भात मोठी बातमी आहे. लाडकी बहीण योजनेचा 14व्या हप्त्याबाबत महाराष्ट्र राज्य सरकारने महत्त्वाची घोषणा केलेली आहे. जुलै आणि ऑगस्ट हप्ता मिळाल्यामुळे आता ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता जो आहे तो लवकरच जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. बघा, मिळालेल्या माहितीनुसार सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 14व्या हप्त्याचे वितरण सुरू होण्याची शक्यता होती. बघा, आता तुम्हाला 14 तारखेपर्यंतचे वितरण होण्याची शक्यता होती. पुढे तुम्ही बघू शकता या निधीची तरतूद आणि वितरण. तर या निधीची तरतूद तुम्ही इथं बघू शकता. राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी 2800 कोटीच्या चेकवर सही केलेली आहे. बघा, किती 2800, 2800 रुपयाच्या कोटीवर चेक, निधीच्या चेकवर सही केलेली आहे आणि ती स्वाक्षरी लवकरच ही रक्कम महिला व बालविकास मंत्री जे आहेत त्यांना दिली जाईल आणि त्यानंतर पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्यासंदर्भात जे 1500 रुपये जमा होतील. बघा, सर्वीकडे आता चर्चा चालू आहे की कोणी सांगत आहे 3000, कोणी सांगत आहे, कोणी कोणी असं म्हणत आहे की 1500 रुपये जमा होतील. मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार असं सांगण्यात येत आहे की 3000 रुपये जमा होतील. परंतु बघा, आताची मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाचे आणि मोठे आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. तर पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ताज्या अपडेटनुसार 26 लाखाहून अधिक महिला अपात्र झालेल्या आहेत आणि 14वा हप्ता मिळणार नाही. बघा, मंत्री आदिताई सुनील तटकरे म्हणाले की TV मुलाखत दिलेल्या माहितीनुसार सरकारने अपात्र महिलांना योजनेतून वगळले आहे, त्यामुळे आता या महिलांना 14वा हप्ता दिला जाणार नाही असं पण त्यांनी सांगितलं आहे. बघा, जे अपात्र झालेले आहेत, बघा, जे 26 लाख बहिणी अपात्र झालेले आहेत त्यांना हा 14वा हप्ता मिळणार नाही. लक्षात ठेवा, जे पात्र आहेत त्यांनाच हा हप्ता मिळणार आहे. बघा, तसेच तुम्ही पुढे बघू शकता की महत्त्वाची माहिती काय आहे. 26 लाखाहून अधिक महिलांना हप्ता मिळणार नाही आहे. कारण त्याचं कारण बघा, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ताज्या अपडेट्सनुसार 26 लाखाहून अधिक महिलांना 14वा हप्ता मिळणार नाही असं सुनील आजी तटकरे मॅडम यांनी एका मुलाखतीदरम्यान सांगितलेलं आहे बघा. आणि मिळालेल्या माहितीनुसार सरकारने अपात्र महिलांना योजनेतून वगळलेले आहे. त्यामुळे आता 14वा हप्ता जो आहे ऑगस्ट हप्ता दिला जाणार नाही त्यांना बघा, जे जे अपात्र आहेत त्यांना. आणि काही काही महिलांनी अजून eKYC केलेले नसेल तर बघा त्यांनी आवश्यक eKYC करून ठेवा. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता जो आहे तो लाभ घेण्यासाठी पात्र महिलांनी eKYC करणे बंधनकारक आहे. ज्या महिलांनी eKYC पूर्ण करणार नाहीत त्यांना त्या हप्त्याची रक्कम मिळणार नाही, लक्षात ठेवा बघा. कोणी कोणी KYC केलेले नाही त्यांनी पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पटापट बँकेत जाऊन तुम्ही eKYC KYC करून ठेवा बघा. तसेच पुढे बघू शकता की राज्यातील 2 कोटी 47 लाखाहून अधिक महिलांनी 14व्या हप्त्यासाठी पात्र झालेले आहेत बघा. परंतु सर्वांना eKYC करणे अनिवार्य आहे. लाभार्थी महिला योजनेच्या पोर्टलवर आधार कार्ड वापरून eKYC करू शकतात. सध्या eKYCची प्रक्रिया सुरू झालेली नाही, त्यामुळे तुम्ही लगेच ती करणे शक्य नाही बघा. अजूनपर्यंत eKYC प्रक्रिया जी आहे ती पूर्ण झालेली नाही, ती सुरू झालेली नाही, ती आता सध्या बंद आहे. त्यामुळे हे करणं आता लगेच शक्य नाही आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे 1500-1500 रुपये लवकरच लाडक्या बहिणींना जमा होणार आहेत. आणि ही आताच्या माहितीनुसार सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर बघा आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. तर अशा प्रकारे बघू शकता लाडक्या बहिणींनो 1500-1500 रुपये, 3-3 हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये हे मिळू शकतात. मिळालेल्या माहितीनुसार लवकरच लाडक्या बहिणींना बघा 3000 रुपये सूत्रांच्या माहितीनुसार तुम्हाला 3000 रुपये मिळू शकतात. तर आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे आणि लवकरच लाडक्या बहिणींना जे 1500-1500 रुपये ते सुद्धा DBTद्वारे अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहेत. आणि ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर अशा प्रकारे बघा लाडक्या बहिणींना एकच विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. तर मिळालेल्या माहितीनुसार लवकरच बाकी जे जिल्हे आहेत तुम्हाला सांगतो मी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे बघा. तर आता संभाजीनगर, बीड, पहिला आहे संभाजीनगर, दुसरा आहे बीड जिल्हा, तिसरा आहे पुणे जिल्हा, चौथा आहे मुंबई जिल्हा. अशा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे ना, अजूनपर्यंत तुम्हाला किती हप्ते मिळाले ते पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका. 100% लाडक्या बहिणींना जे पैसे आहे ते आम्ही खात्यामध्ये देणार आहोत. 3-3 हजार रुपये किंवा 1500-1500 रुपये लवकरच त्यांच्या खात्यामध्ये हे जमा होतील. तुम्ही फक्त एवढे eKYC KYC करणे सर्व लाडक्या बहिणींना बंधनकारक आहे. आणि प्रत्येक घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविका, अंगणवाडी ताई काय जे आहेत ते चेक करत आहे लाडक्या बहिणींचे अर्ज आणि एका घरामध्ये फक्त एकच महिला लाभ घेऊ शकणार आहे. तर आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, खूप मोठी गुड न्यूज आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. फक्त ज्या 26 लाख महिला आहेत त्या अपात्र झालेल्या आहेत, त्याच कारणामुळे लाडकी बहिणीचा जो हप्ता आहे तो येण्यास सुरुवात म्हणजे तो लेट होणार आहे. कारण त्यामध्ये तुम्ही बघू शकता हप्ता लेट होण्याचे ते पण सांगतो मी तुम्हाला. तुम्हाला 1500-1500 रुपये देणार होते, परंतु आता ते 3-3 हजार ते सांगत आहे. बघा, 26 लाख बहिणींमध्ये ज्या लाडक्या अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांनी डबल डबल अर्ज भरलेले होते. बघा, त्यांनी शासकीय म्हणजे त्यांचं 2.5 लाख रुपयांपेक्षा उत्पन्न जास्त होते त्यांनीसुद्धा अर्ज भरलेले होते. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने त्यांनीसुद्धा अर्ज भरलेले होते. ज्यांच्याकडे 2-2 3-3 योजनेचा लाभ घेत आहे त्यांनीसुद्धा अर्ज भरलेले होते. अशा काही महिला होत्या, सर्व महिला अपात्र करण्यात आल्या. आणि यांनी बघा काही काही पुरुष जे होते 14,000 प्लस पुरुष होते त्यांनी लाडकी बहीण योजनेचे बोगस अर्ज जे भरले होते. आणि बोगस लाडक्या बहिणी, सर्वात जास्त बोगस लाडक्या बहिणी जे ते पुणे जिल्ह्यामध्ये सापडलेले आहेत. पुणे जिल्हा आहे, नंतर तुम्ही बघू शकता की ठाणे जिल्हा आहे. असं बहुतेक जिल्ह्यांमध्ये भरपूर लाडक्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत. बघा, पूर्ण हे 26 लाख नागपूरमध्ये सुद्धा सापडल्या होत्या, नांदेडमध्ये सापडलेल्या होत्या. भरपूर अशा बहिणी आहेत की त्या 26 लाखापेक्षा जास्त म्हणजे अपात्र झालेल्या आहेत. त्यामुळे यामध्ये आता पुढे जो 2100 रुपये तुम्हाला हप्ता दिला जाणार आहे तो पडताळणी करूनच तुम्हाला मिळणार आहे. बघा, योग्य ती पडताळणी होणार आहे. यामध्ये ज्यांना खरंच गरज आहे त्यांना हा योजनेचा लाभ दिला जाणार आहे. आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर आताच्या क्षणाची मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला पटापट लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. आताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या ताईंसाठी. तर व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.